Manoj Jarange पाटलांनी धाराशिवमधील मोर्चात धनंजय मुंडेंना मोक्कार धुतलं. मुंडे तुझ्या टोळीला आता थांबव, ही धमकी नसून तुला सावध करतोय. यापुढे तुझ्या गुंडांनी त्रास दिला तर आम्ही बंदोबस्त करू. एकदा आरक्षण मिळू दे, धनंजय मुंडेंचं परळीपासून मुंबईपर्यंत सगळंच बाहेर काढू असा इशाराच जरांगे पाटलांनी दिलाय. बीडमध्ये जे काही चालू आहे ते सहन करण्यासारखे नसून सरकारमधील आमदारांनी जागे व्हा, अन्यथा महागात पडेल. एका तीन वर्षाच्या मुलीवर जर अत्याचार होत असेल तर आम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून तुमच्यावर थू करतो. जरांगे पाटलांच्या या भाषणाची चर्चा महाराष्ट्रभर सुरू. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
भेतो कोणाला? आणि धनंजय मुंडे भेट नसतो Manoj Jarange, तुझे लोक शांत कर. जर या पुढं मराठ्यांना त्रास झाला आणि तुझी मस्ती जिराल्याशिवाय गप बसणार नाही. धनंजय मुंडेला सांगतो, टोळी थांबव, लाभार्थी टोळीनं अन्याय चालवला, थांबव तिला, जड जाईन बर का. ही धमकी नाही, तुला सावध करायलोय. तुला मी सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको. ह्यो दुपाराच माणसं मारायला लागलाय आणि ह्यो जर याला अमुक पदावरून हटवलं नाही तर ह्यो सूर्य उगताच लोक मारील. अण्णा हम्म पोरं सकाळी मरून द्यायचे का इथून पुढे लोक आपले? आता तुम्ही नुसतं नक्त लावा, मग तुम्हाला कळन कसे कुत्र्यासारखे सालटे निघत अंगाचे. आता एवढं सोपं नाही. मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे, या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय, तुम्ही कुटुंबाला शब्द दिला, एकही आरोपी सुटणार नाही, सगळे तीनशे दोन खाली येतील, सगळ्यांना मोका लागल. मराठे म्हणून शांत आहेत. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहेत. जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला, तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला. आम्ही सहन करू शकत नाही. मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली. चौघा बांधवांना मी जे नाव आत्ता घेतलं यांना सांगतो, तुमच्या धाराशिवमध्ये आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही सांगतो, या चार जणांसह पाचवे म्हणजे मुख्यमंत्री. या धाराशिव नगरीत पोलीस अधिकारी यांच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय. मुख्यमंत्री साहेब तुम्ही जागे आहेत काय?
एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या लेकीवर जर बलात्कार होणार असला तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचं थू करतो आम्ही. अरे या नीच विचाराच्या लोकांना तुम्ही पोचता कसे? ही हरामखोर अवलाद जर तीन वर्षाच्या लेकी बाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही. त्या लेकरानं सहन केलं कसं केलं असेल? त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं? एस पी साहेब इथं असले तर माझे हात जोडून विनंती आहे, मी आणखीन या मॅटर मध्ये हात घातला नाही. मी जर धाराशिव मध्ये घुसलो तर बलात्कार करणाऱ्याला सोडणार नाही, त्याच्या आई बापाला अटक करा. मुख्यमंत्री साहेब ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, त्यांना सरकारी वकील द्या, त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत. त्या कुटुंबाला भीती आहे, तिथले अधिकारी त्याच्यात काही फेरफार करतायत का, बदल करतायत का? नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे. याला जन्मठेप होईपर्यंत सुटता कामा नाही. मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्यावेळेस देतो त्यावेळेस मागं सरकत नाही. या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत, राणा दादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच आहेत ना, सगळे पडेलच बाजू हो. ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग, तुम्ही सरकार पक्षातले तर राणा दादा त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या मागं लागा ना मी. मला माझ्या तीन वर्षाच्या लेकीला न्याय पाहिजे, काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं. तुमच्यावर ज्या ज्या वेळी येईल पोरावर जो समाजाच्या बाजूने बोलन, तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे, जो माणूस समाजाच्या बाजूने बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं. राहणार ना तुम्ही भिडायचं, त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे. मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळालं. बघा, हे प्रताप धनंजय मुंड्याच्या टोळीचे भंगार गोळा केले सालेकडून. कुठे गेलं रे ते फोटो आहे का बघा, फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखणंच येणार.
ह्यो फोटो आहे बघा, दिसतोय का? दिसणारच नाही, सडलाय फोटो. बॉडी सडली, ही बॉडी पूर्ण सडली, किडे लागले तिला, किडे. बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पैदाशी पैदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या, त्यांचे प्रताप येते. काय वाटलं असं या बापाला? मी असलं कधी दाखवित नाही हा. मला त्या तीन वर्षाच्या लेकीच ऐकलं आणि हे बघितलं, याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही. सडली ही बॉडली, पूर्ण सडली. नाव काय रे त्याच्यावर? अ कृष्णा खोरे, कोरे, तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद. बघा ही बॉडी. गृहमंत्री आहेत का झोपले? हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप. हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखवा. अरे मग मी आहे ना, मला सांगत राहा इथून पुढं. हा, इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीब मला, मी आहे यांच्या मुंडक्यावर पाय द्यायला. आणखीन एक हे तेवढंच दाखवतो. तुम्ही आंतरवालीला सगळं गाबाळ आणून द्या, पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा. आता हे केजच आहे, हे केज मधलं आहे. केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली, मुलगी मारून टाकली आणि हे आरोपी दारू पितेत बाहेर फरार आहेत आत्ताही. हे सुद्धा त्या धन्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच. हे असे फिरतेत, न्याय द्यायचा नाही का? आता पुढचं सांगतो, पाच मिनिटात संपवतो. या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे. मी कोणाला काही बोललो नाही, या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही. जो लोकांच्या पोरी छेडायचं सांगतो, आया बहिणीची इज्जत घेतो, जो खून करायचं सांगतो, असल्यांचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही. पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली, त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागं लागलो. आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही. आपला रूलच तसा आहे.
मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे. मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार नाही, कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हातातोंडाला आलेला आरक्षणाचा घास आहे. पंचवीस तारखेपासून आमरण उपोषण. एकदा उपोषण झालं ना आरक्षण मिळालं, याच परळीपासून मुंबईपर्यंत सगळं काढतो. कुंकडून कसा सुटतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे, कारण त्याला मी सांगितलं तू माझ्या नादाला लागू नको, आता लागला. धनंजय मुंडे, इथून पुढं तरी त्या गुंडाला थांबव. त्यांचा माज जर तुला थांबवता येणार नसला आणि तू ओबीसीचे नेते मराठ्यांच्या अंगावर घालून त्यांना आंदोलन करायला लावणार असला तर एक लक्षात ठेव, वेळ प्रत्येकावर येते. ज्या वेळेस तुमच्यातलं कोणी मारलं किंवा मेलं जाईल त्यावेळेस एक लक्षात ठेव, आमचा संतोष भैयाचा तुम्ही जीव घेतला, त्यानं तुझं पोट भरलं नाही, तरी तू जर मोर्चे काढायला लावत असला तर मराठ्यांनी सुद्धा प्रति मोर्चे मग नंतर काढायचे का? तुम्ही जर आरोपीच्या पाठीशी उभा राहिलात तर पुढच्या काळात मराठ्यांच्याही जर एखाद्याकडून काय घडलं तर आरोपीच्या पाठीशी उभं राहायचं का? तू ही रूढ पाडू नको. मराठ्यांना जाहीर सांगतो, पुढच्या काळात सावध राहा, बेसावध राहू नका. काळ धावून आलाय, काळाला परतून लावायला लागताय. हे लोक मस्तीत आणि मगरुरीत पैशाचं वागायला लागलेत, यांना ठाव ठिकाणा राहिला नाही. मस्तीत हे त्यांची सगळी जात संपायला लागलेत. या जातीची जिल्ह्यात त्या पत होती, यांच्या हाताने यांच्या माधुर्यपणामुळं यांनी यांची पत कमी करून घेतली. आपला नाविलाज आहे. असाच जर काळ राहिला तर या काळाशी संघर्ष करून आपल्याला परतावं लागणार आहे या काळाला. मी तर भेट नाही या समाजाच्या पायावरती आपण या अगोदरच जीव अर्पण केलाय. भेतो कोणाला? आणि धनंजय मुंडे भेट नसतो Manoj Jarange, तुझे लोक शांत कर. जर या पुढं मराठ्यांना त्रास झाला, गोरगरीब दलित मुस्लिमांना ओबीसीना जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे. कायद्यानं होईल.
पण तुझी मस्ती जिराल्याशिवाय गप बसणार नाही. पुन्हा एकदा धनंजय मुंडेला सांगतो, टोळी थांबव, लाभार्थी टोळीनं अन्याय चालवला, थांबव तिला. जड जाईन बर का, ही धमकी नाही, तुला सावध करायलोय. तुला मी सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको, यांची मस्ती थांबव. जर याच्या पुढं तुझ्या गुंडानं लाभार्थी टोळीनं कोणाला त्रास दिला किंवा देशमुख कुटुंबाला जर बोललं तर लक्षात ठेव, त्या गुंडाचा बंदोबस्त आम्हाला करावा लागणार आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.